नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलोय तिरुपती बालाजी दर्शन सिरीज मधला पुढचा भाग. आजच्या या भागात तिरुपतीमध्ये सर्वात स्वस्त आणि चांगले लॉकर्स नेमके कुठे उपलब्ध आहेत हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपले व्हिडिओ झाल्यानंतर सर्वात आधी व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तिरुपतीमध्ये आपल्याला रूम मिळेपर्यंत जर आपल्या बॅग्स कुठेही लॉकरमध्ये ठेवायच्या असतील तर महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे सुरक्षेचा. पण आपल्यासाठी खास मी एक अशी जागा घेऊन आलो आहे जिथे आपल्याला अगदी सुरक्षित आपल्या बॅग्स ठेवता येतील. तिरुपतीच्या रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर आपल्याला तिथेच दक्षिण मध्य रेल्वेकडून छानशी अशी लॉकरची व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. या लॉकरची विशेष खासियत म्हणजे हे लॉकर्स पूर्णपणे डिजिटली बुक करता येतात. लॉकर बुक करण्याची संपूर्ण पद्धत अगदी सोप्या भाषेत मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे. स्टोअर अँड पिकअप असे दोन ऑप्शन आपल्याला सुरुवातीला दिसतील. त्यामध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे आणि या मोबाईल नंबरवर आलेला OTP आपल्याला या ठिकाणी इन्सर्ट करायचा आहे. हा OTP या ठिकाणी इन्सर्ट केल्यानंतर आपल्याला काही क्षण थांबावं लागेल. त्यानंतर आपल्याला या लॉकरमधील नेमके लॉकर्स किती उपलब्ध आहेत याची अवेलेबिलिटी दिसेल आणि मग त्याच्याच खाली या लॉकरमध्ये तुम्हाला ही बॅग किती वेळ ठेवायची आहे याचे दोन ऑप्शन्स सिलेक्ट करता येतील. जसं की आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, या ठिकाणी 6 तासांसाठी 65 रुपये आणि 24 तासांसाठी 110 रुपये असा या ठिकाणी दर निश्चित केलेला आहे. या ठिकाणी फक्त ऑनलाईन पेमेंटचा वापर करून आपल्याला पैसे भरता येतील आणि आपली बॅग आपल्याला सुरक्षित ठिकाणी ठेवता येईल. तुमच्या रेफरन्ससाठी या लॉकर्सचे रेट मी तुम्हाला पुन्हा एकदा स्क्रीनवर दाखवतोय, याचा स्क्रीनशॉट नक्की काढून घ्या. मित्रांनो, तिरुपती बालाजींच्या दर्शनाचं बुकिंग नेमकं कसं करायचं यासाठी आपल्या चॅनलवर संपूर्ण तिरुपती बालाजी दर्शन या नावाची एक प्लेलिस्ट उपलब्ध आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर त्यातील व्हिडिओजही नक्की बघा. आता या लॉकरमधून बॅग काढण्याची प्रोसेससुद्धा आपण सोप्या भाषेत समजून घेऊयात. हे लॉकर्स पूर्णपणे डिजिटली सुरक्षित असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला बॅग्स काढताना देखील OTPचा वापर करावा लागतो. आपला नंबर पुन्हा एकदा इथे टाकल्यानंतर आपल्याला जो OTP येईल तो या ठिकाणी एंटर करावा लागतो आणि मग आपले लॉकर्स आपल्याला उघडले जातील. हा OTP टाकल्यानंतर तुम्हाला काही सेकंद वाट बघावी लागेल. त्यानंतर आपली बॅग एका लॉकरमधून बाहेर निघेल. माझी बॅग या लॉकरमधून काढल्यानंतर आपल्याला या लॉकरमधील जागा नेमकी किती आहे याचा देखील अंदाज येईल. साधारणतः एक मीडियम साईजची बॅग आणि एक छोटी पिशवी या लॉकर्समध्ये बसेल एवढी या लॉकरमध्ये जागा उपलब्ध आहे.
मित्रांनो, तिरुपतीजवळील तामिळनाडूतील श्रीपुरम गोल्डन टेम्पल याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर लवकरच येतोय. त्याचबरोबर तिरुपतीपासून अगदी 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या कालहस्ती या मंदिराचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येतोय. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा छोटा पण माहितीपूर्ण व्हिडिओ नेमका कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुमच्या पुढच्या ट्रिपसाठी हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या तिरुपतीला जाणाऱ्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.